हाय फ्रेंड्स, आज आपण एक वाटी तांदळाच्या पिठापासून खूपच सुंदर, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी पाहणार आहोत. खूपच चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे घरात बनवण्याचा वेगळाच आनंद असतो बघा, आणि भरपूर बनले जातात. तुमच्या आता <laughs> लक्षात आलंच असेल की काय बनवलं आहे. मी बॉबी बनवली आहे, कशाचा वापर केला नाही, साच्याचा नाही, मी हाताने बनवली आहे. खूप सुंदर बनते. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवली आहे. मी एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मी दीड वाटी पाणी घेतलं आहे. मी तुम्हाला जे चिप्स दाखवले होते त्याच प्रमाणात मी घेतलं आहे. दीड वाटी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा पापडखार. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि उकळी आल्यानंतर आपण हे सर्व साहित्य त्यामध्ये टाकायचं आहे. छान उकळून घ्यायचं आहे. आणि जे आपण पीठ घेतलं होतं ते मी ताटात घेतलं आहे आणि आपण उकळी आलेलं पी जे पाणी आहे ते वरनं टाकणार आहोत, म्हणजे छान असं मिक्स होईल. चमच्याच्या साहाय्याने करायचं आहे कारण खूप गरम असतं ते. उकळून घेतलं आपण ते पाणी, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने छान असं एकत्र करून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि नंतर मी झाकून ठेवणार आहे दहा मिनटासाठी, म्हणजे जे आपलं पीठ आहे ते छान असं फुगेल. हे बघा अशा प्रकारे अजून आहे, कोमट आहे, जास्त थंड नाही झालं. आपण हाताच्या साहाय्याने ते छान असं मळून घ्यायचं आहे. आणि <clears throat> आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकनचं बटन प्रेस करायचं आहे, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन नोटिफि रेस रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. हे बघा अशा प्रकारे आपण मळून घेतलं आहे आणि मी त्याचे चार भाग करणार आहे. मी चार रंगांचा इथे वापर करणार आहे. तुम्हाला जर एकच रंगाचा इथे वापर करायचा असेल तर करू शकता, पण मी चार रंग आणि जे खायचे रंग आहेत ते वापरले आहेत. माझ्याकडे पावडरचे आहेत, तुमच्याकडे लिक्विड असेल तर त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. रंग वापरणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा केशरी रंग घेतला आहे, त्यानंतर हिरवा रंग घेतला आहे आणि पिवळ्यासाठी मी हळदीचा इथे वापर केला आहे. छान असं मी मळ मळून घेतले, म्हणजे त्यामध्ये अजिबातच खूप बघू शकता आपण किती सॉफ्ट मळलं गेलं आहे बघा. आणि मी हे सर्व एकत्र मळून त्याचे चार रंग तयार झालेत बघा आपले. बघू शकता आपण किती छान मळले गेलं आहे, खूप सुंदर. अगदी तुम्ही जर बाहेरच्या बॉबी खाल्ल्या खाय खायचं म्हणाल ना तर तुम्ही जिथे बनतात ना तिथे जाऊन तुम्ही बघू शकता कसं बनवतात ते. हे बघा आपण चार रंग घेतले, केशरी रंग, पिवळा रंग, पांढरा आणि हिरवा रंग. मी कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहे. आणि कुकर थंड झाला की बघा पर सर्वप्रथम मी केशरी रंगाचा इथे वापर केला आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा मी इथे वापर केला नाही, थोडंसंच घ्यायचं आहे कारण ते हाताला जास्त चिकटतं म्हणून.
कारण तुम्ही जर जास्त तेल इथे वापरलं तर ते जास्त दिवस जर राहिलं तर त्याचा वास येतो, म्हणून तेलाचा इथे जास्त वापर करायचा नाही. छान मळून घ्यायचे आणि गोळे मी बनवून घेतले आहेत. हे बघा, मी तुम्हाला लाटून दाखवते. तुम्ही लाटून पण करू शकता किंवा पापडाच्या मशीनमध्ये पण तुम्ही प्रेस करू शकता. हे बघा, अशा प्रकारे लाटून घ्यायचे. अगदी सहज होतात. अगदी काही म्हणजे कुठल्या साहित्याचा वापर इथे मी केला नाही आहे किंवा कुठल्या मशीनचा नाही. आणि ते चिकटू नये म्हणून थोडंसं कोरडं तांदळाचं पीठ लावून घेते बघा अशा प्रकारे. आणि मी बोटाच्या साह्याने करणार आहे बघा अशा प्रकारे. तुम्हाला हवं असेल तर कडेचे भाग तुम्ही कट करून घेऊ शकता, पण मी नाही केलं. असं छान असा आकार दिला बघा आणि छान असे आपण प्रेस केले. इथे पाण्याचा पण वापर केला नाही. हे बघा, असं प्रेस करून घेतले. झाली की नाही आपली बॉबी तयार. छान असं मी त्याला दीड दिवस वाळवलं, एक दिवस घरात आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये. छान आपल्या चार रंगाच्या बॉबी तयार झाल्या आहेत, पिवळा, हिरवा, केशरी आणि पांढरा. खूप सुंदर, अगदी मुलांनाच नाही घरातील सर्वांना पण खूप आवडतील अशी बॉबी तयार झाले आहेत बघा आपल्या. इथे कशाचाही साच्याचा आपण इथे वापर केला नाही, बोटाच्या साहाय्याने मी सर्व बॉबी बनवली आहे. घरातील आपण साह्य ह्यानी बनवलेली आहे, त्यामुळे स्वच्छतेचा तर आपण इथे पाळतोच, आपण केली जाते. ते मी तुम्हाला तळून पण दाखवते बघा मैत्रिणींनो. छान असं तेल गरम करून घेतलंय, बघू शकता आपण किती छान अशी दुप्पट तिप्पट फुलते. हे बघा किती सुंदर. आणि बॉबी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. माझा व्हिडिओ आपण कुठून पाहताय ती कमेंट करायला विसरायची नाही. आणि माझी रेसिपी थोडीशी जरी आवडली तरी लाईक करायची, शेअर करायची, तुमच्या मित्र मैत्रिणींमध्ये शेअर करायची आहे आणि माझ्या चॅनलला वाढण्यासाठी मदत करायची आहे, कारण तुमच्या मदतीशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे छान छान कमेंट, लाईक, शेअर करायचे. हे बघा, दुसऱ्यांदा पण मी तुम्हाला तळून दाखवते किती छान फुलत आहेत. अगदी सहज होत आहेत बघा तयार. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, वर्षभर राहतील अशा, कारण आपण येथे तेलाचा पण जास्त वापर केला नाही आणि हाताच्या साह्याने केले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळ पाईप असतं त्या पाईपच्या साह्याने करू शकता. मी करणार आहे तसं पण ट्राय करून बघणार आहे, पण म्हटलं प सगळ्यात अगोदर बोटाच्या साह्याने करून बघू होत आहेत की नाही. पण छान झाल्या, म्हणजे खूप आवडल्या मला तरी आवडल्या. मग तुम्हाला आवडल्या की नाही ती कमेंट करायची आहे. आणि छान छान अशा अभिप्राय द्यायचे आहे आपण आपले की कसं वाटतं आपल्याला, माझ्या रेसिपी आवडतात नाही आवडत. तुम्हाला आवडत नसेल तर ते पण तुम्ही अनलाईक करू शकता. लाईकच्या जागेवर बघा किती सुंदर झाले आहेत बॉबी. हिरवा, पिवळा, केशरी, पांढरा रंग तयार आहे आपल्या बॉबी खाण्यासाठी. मुलांना आणि मोठ्यांना पण सर्वांनाच आवडतात बॉबी. हा प्रकार सर्वांनाच आवडतो. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 आभार. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि माझी पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार राहा. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि मस्त मस्त राहा. बाय बाय मैत्रिणींनो.